भारतीय संविधानातील कलम एकोणीस हे आपल्याला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य देतं, परंतु हे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आता काढून टाकायचं का, किंवा भारतीय संविधानामधील कलम एकोणीस याची आता गरजच राहिली नाही का, असं देखील बोललं जात आहे. त्याचं कारण असं आहे की भारतीय संविधानाने आम्हाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलेलं आहे असं म्हणून धाडसाने आता कोणी बोलायला तयार होत नाही आणि बोलणाऱ्यांची संख्या कमी झाल्यामुळे आता सरकारला देखील असं वाटतंय की जे शिल्लक राहिलेले लोक आहेत, बाकीचे लोक आहेत, त्यांनी तरी बोलायची काय गरज आहे. आणि म्हणून असं दिसतंय की तुम्हाला आता अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गरज नाही आणि म्हणून अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उपभोग घेण्यासाठी जी परिस्थिती निर्माण करायला पाहिजे होती ती परिस्थिती निर्माण करणं ही सरकारची जबाबदारी आहे, परंतु सरकार आता तशी परिस्थिती निर्माण करत नाही, उलट तुम्ही बोलू नये अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करत आहे. काल जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या हातामध्ये हातकडी घातली आणि ते विधानसभेच्या परिसरामध्ये पोहोचले.
हातात बेड्या घालून आलेला आहात, अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, कशाचं प्रतीक आहे या बेड्या?
अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती जो घाला घातला जातोय, ज्या पद्धतीने व्यक्त होणाऱ्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करून त्यांचे आवाज बंद केले जात आहेत, ती पद्धत चुकीची आहे. आमचा संविधानिक अधिकार आहे, आम्हाला व्यक्त होता आलंच पाहिजे. Right to expression, right to speech हे सगळे आमचे मूलभूत अधिकार आहेत आणि ते मूलभूत अधिकार हे शाबित राहिले पाहिजेत म्हणून या बेड्या आहेत. या बेड्या याच्यासाठी पण आहेत की अमेरिकेमध्ये जे भारतीयांवर अन्याय होत आहेत, व्हिसाच्या बाबतीत ट्रम्प सरकारने आखलेलं धोरण आहे, अनेक भारतीयांचा घर संसार उद्ध्वस्त करणारे आहेत. ज्या पद्धतीने भारतीयांना एका विमानात दोन विमानात कोंबून भारतात पाठवलं, म्हणजे पायात साखळदंड, हातात हतकड्या, शौचालयाला जागा नाही, उपाशी भारतीयांना असा अपमानित करून आणण्याचा प्रकार हा भारतीयांना हिनवणारा, भारतीयांना अपमानित करणारा होता. ह्याच्यात कुठल्या एका राज्याचे प्रतिनिधी नव्हते, आपल्या महाराष्ट्रातले अनेक जण ह्या पेचात अडकलेत. पोरं अमेरिकेत राहतील, आईबाप मुंबईत महाराष्ट्रात येतील, आईबाप तिथे राहतील तर पोरं भारतात येतील. अशा पद्धतीने अमेरिकेत जाऊन मोठं होण्याचं स्वप्न बघणाऱ्या महारा मराठी माणसांची स्वप्न आता उद्ध्वस्त होताना दिसत आहेत. जर या बेड्यांविरुद्ध आपण भारतीय बोलणारच नसू, अमेरिका करत असलेल्या अन्यायाविरुद्ध आपण व्यक्तच होणार नसू, तर अमेरिका आपल्याला गिळून टाकेल. आणि म्हणून या प्रातिनिधिक स्वरूपात लोकांच्या लक्षात आणून देण्यासाठी की तुमचे बांधव अमेरिकेत काय यातना भोगतायत ते या बेड्यांपेक्षा कमी नाहीत.
आणि म्हणूनच या बेड्या माझ्या हातात आहेत की एकतर अभिव्यक्ती स्वातंत्र्याला, आमच्या स्वातंत्र्यावर गणा आणू नका आणि अमेरिकेविरुद्ध आवाज उचलायला शिका. अमेरिका आपली बाप नाही.
पत्रकारांनी जेव्हा त्यांना प्रश्न विचारला की तुमच्या हातामध्ये हातकडी का आहे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता आम्हाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य राहिलेलं नाही आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य राहिलं नसल्यामुळे आम्हाला आता हातकडीशिवाय पर्याय नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला की अमेरिकेमध्ये जे भारतीय आहेत त्यांना अशाच प्रकारे हातकडी घालून भारतामध्ये पाठवलं जाते. असे दोन्ही प्रश्न त्यांनी उपस्थित केले. अमेरिकेतल्या भारतीय लोकांवरती सध्या कोणीही बोलत नाहीये. सरकारने देखील कुठलेही स्टेटमेंट या अनुषंगाने केलेलं नाही. खरं तर अमेरिकेसोबत आपले असलेले आंतरराष्ट्रीय संबंध, परराष्ट्र धोरण या सगळ्या अनुषंगाने परराष्ट्र मंत्रालयाने याच्यावरती ठोस पावलं उचलणं गरजेचं होतं किंवा परराष्ट्र धोरणामध्ये आपली नेमकी भूमिका काय आहे हे स्पष्ट करणं गरजेचं होतं, परंतु ते देखील झालेलं नाही आहे. सगळं काही आपण गुपचूप सहन करत आहोत आणि म्हणून महासत्तेपुढे भारत झुकतोय का असा देखील प्रश्न विचारला जातो आहे. आपला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की भारतीय संविधानामध्ये जे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलेलं आहे ते अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आता आपल्याला राहिलेलं आहे का? जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं आहे की आम्हाला आता अशा प्रकारचं कोणतंही अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य राहिलेलं नाही आणि म्हणून भारतीय संविधानातल्या या कलम एकोणीसचा वापरच केला जात नाही. याच अनुषंगाने काल सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे की भारतीय संविधानामध्ये असलेल्या कलम एकोणीसच्या अनुषंगाने सेन्सॉरशिप नसलेलं अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आपल्याला देता येतं का याचा विचार केंद्र सरकारनं करणं गरजेचं आहे आणि लोकांना जे स्वातंत्र्य आपण देतो आहे त्याच्यावरती कुठलीही सेन्सॉरशिप असता कामा नये अशा प्रकारची नियमावली तयार करणं देखील गर गरजेचं आहे असं देखील सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचं स्टेटमेंट याच्यामध्ये केलेलं आहे. सुप्रीम कोर्ट म्हणतं की लोकांना दिलेलं स्वातंत्र्य म्हणजे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत की भाषण स्वातंत्र्य आणि विचार स्वातंत्र्य या मौल्यवान वस्तू आहेत असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे आणि या मौल्यवान गोष्टी आपल्यापासून नष्ट होणार नाहीत याची काळजी आपण घेतली पाहिजे. ह्या जर गोष्टी नष्ट झाल्या तर या संविधानाला काहीच अर्थ असणार नाही आणि म्हणून ज्या लोकांना अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य नसतं त्या लोकांची अवस्था ही गुलामासारखी असते आणि म्हणून जर आपल्या राज्यघटनेमधून जर आपण अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य काढून टाकलं तर आपली अवस्था देखील गुलामासारखी होऊ शकते. जितेंद्र आव्हाड यांनी काल जे स्टेटमेंट केलेलं आहे की आम्हाला आता अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य राहिलेलं नाही, तर दुसरीकडे सुप्रीम कोर्ट म्हणते की भाषण स्वातंत्र्य आणि विचार स्वातंत्र्य या मौल्यवान बाबी आहेत, या संविधानामधून निघता कामा नये किंवा लोकांच्या आयुष्यामधून या दूर जाता कामा नये आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने हे महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे. आपल्याला सध्या परिस्थिती अशी दिसते आहे की कुठेही एखाद्या वेळेस भाषण जर आपण केलं किंवा एखाद्या विनोदामधून जर आपण सरकारवरती टीका केली तर लोक नाराज व्हायला लागलेले आहेत आणि सरकार त्याच्यावरती तात्काळ ॲक्शन घ्यायला लागलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने काल असं म्हटलेलं आहे की लोकांना विनोदामधून सरकारवरती टीका करण्याचा अधिकार आहे आणि एखाद्या विनोदामधून जर सरकारवर टीका केली जात असेल तर याच्यामध्ये गैर काही नाही आहे, परंतु सरकारवरती कुठल्याही प्रकारचे जोक्स करायचे नाहीत. अशाच प्रकारचा दंडात्मक म्हणजे खरं तर हा कायद्यात नाही आहे, परंतु जे कार्यकर्ते आहेत किंवा जे भक्त निर्मंडळी झालेली आहे त्यांच्या मार्फत मात्र हे पुढे आणलं जाते की सरकारवरती कोणीही टीका करू नये, सरकार जे करतंय ते योग्यच करतंय असं सांगितलं जात आहे. परंतु सुप्रीम कोर्ट म्हणते की विनोदाच्या माध्यमातून सरकारवरती टीका करण्याचा अधिकार जनतेला आहे, जनता ते करू शकते. आणि तशाच प्रकारच्या टीका करत असताना एक मात्र काळजी घेतली पाहिजे की आपल्याला दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा दुरुपयोग देखील होता कामा नये, असं देखील सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. कारण विनोदाला एक मर्यादा असते आणि त्या मर्यादेच्या पलीकडे देखील आपण विनोद करता कामा नये. आणि म्हणून आपल्याला दिलेले जे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं नियमन झालं पाहिजे आणि त्याच्यावरती कुठलीही सेन्सॉरशिप नसली पाहिजे. परंतु लोकांनी जे अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याचा उपभोग घ्यायला सुरुवात केलेली आहे त्याच्यामध्ये देखील लोकांनी काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून कलम एकोणीसचा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी काल हातकड्या घातल्या आणि सांगितलं की आम्हाला कसल्याही प्रकारचे आता अधिकार राहिलेले नाहीत. खरं तर सरकारचं काम आहे की त्यांनी आपल्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण केलं पाहिजे आणि मूलभूत अधिकाराचे उपभोग घेण्यासारखी परिस्थिती सरकारने आपल्यासाठी निर्माण केली पाहिजे, हे सरकारचं काम आहे. परंतु सध्या जिकडे तिकडे मूलभूत अधिकाराचं उल्लंघन होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण असेल किंवा संतोष देशमुखांचं प्रकरण असेल, हे मूलभूत अधिकाराचाच एक भाग आहे. परंतु मूलभूत अधिकाराच्या बाबतीमध्ये असलेले जे राष्ट्रीय कमिशन आहेत किंवा नॅशनल कमिशन आहेत ते देखील शांत आहेत. त्याच्यामुळं सरकार बोलत नाही, राष्ट्रीय आयोग बोलत नाही, त्याच्यामुळं नेमकं या प्रकरणावरती बोलायचं कोणी? आणि म्हणूनच काल सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला संरक्षण करणं हे सरकारची जबाबदारी आहे आणि त्या अनुषंगाने सरकारनं ठोस पावलं उचलली पाहिजेत. लोकांच्या आयुष्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याला खूप महत्त्व आहे. त्यांना भाषण स्वातंत्र्य आणि विचार स्वातंत्र्य याचा उपभोग घेता आला पाहिजे, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करता आली पाहिजे, कारण या त्यांच्या मौल्यवान गोष्टी आहेत, त्या त्यांना मिळाल्या पाहिजेत. आपल्याला नेमकं सुप्रीम कोर्टाच्या भूमिकेबद्दल आणि सध्या सुरू असलेल्या वातावरणाबद्दल अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.